गुजरात पाठोपाठ आता बंगळुरू रोज या जातीच्या कांद्यावरचं 40% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे आणि केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातला शेतकरी आता चांगलाच संतापला असून त्यांनी इतर राज्यांना वेगळा न्याय आणि महाराष्ट्रावर मात्र अन्याय अशा भावना व्यक्त केल्या आहेत. अनेक महिन्यांपासून कांद्याला चांगला भाव नाही आणि त्यातच गुजरात, कर्नाटक यासारख्या राज्यांना वेगळा न्याय दिला जातो. त्यामुळे नाशिकमधील शेतकरी चांगलेच संतापले असून त्यांनी लासलगावच्या काही खासगी बाजार समित्या सुद्धा बंद केल्या आहेत. नाशिकच्या बाजार समितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
केंद्र सरकारने कालच बेंगलुरू ह्या कांद्याचं निर्यात शुल्क 40% हे माफ केलेलं आहेत. त्याचा परिणाम नाशिकच्या ह्या मार्केट कमिटीवर काय पडला ते आपण जाणून घेऊया. कारण गेल्या अनेक दिवसापासून आधी निर्यात बंदी होती, त्याच्यानंतर निर्यात बंदी उठवल्यानंतर 40% निर्यात शुल्क महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर लावण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर येथे काही शेतकरी आणि व्यापारी देखील आलेले आहेत. सकाळी सकाळी हा कांद्याचा या ठिकाणी व्यापार होत असतो आणि इथे शेतकरी येऊन आपला माल विकत असतात. नाशिकची मार्केट कमिटी आहेत, आपल्याबरोबर व्यापारी हिरामन परदेशी जे आहेत. काल जे बेंगलुरू कांद्याची निर्यात शुल्क माफी केली, काय आहे नेमकी ती?
तिथं ते रोज कांदा म्हटला जातो त्याला, जसं गुजरातला मागे त्यांनी व्हाईट कांदा, त्याला मेडिसिन कांदा म्हटलं जातो. रोज कांदा हा रोजच्या वापरामध्ये जर म्हटलं तर आपल्या भारतामध्ये त्याला अल्पशा प्रमाणात म्हणजे 15% फक्त त्याची मागणी आणि विदेशात जास्त मागणी असते. परंतु जे गुजरातला त्यांनी ते शुल्क हटवलं आणि आंध्रामध्ये हटवलं, तेच महाराष्ट्रात बाबतीत त्यांनी अन्याय करायला नव्हता पाहिजे. का महाराष्ट्रामध्ये पण त्याचे शुल्क निदान 40%वरून काही कमी प्रमाणात तरी लावून शुल्क हटवले पाहिजे आणि पूर्णपणे निर्यात ही खुली केली पाहिजे.
आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण काय सांगाल जे महाराष्ट्र सरकारच्या बाबतीत आपण काय सांगाल? कारण काही गुजरातला देखील निर्यात बंदी असताना तेव्हा निर्यात खुली करून देण्यात आली होती. आता बेंगलोर कांद्यांना त्यांनी निर्यात शुल्क माफ केलेले, आपण काय सांगाल?
भाऊ, हे केंद्र सरकारचं आहे ना, केंद्र सरकारच बरखास्त केलं पाहिजे. नाशिकमध्ये एक नंबर कांदा असून यांनी कर्नाटकच्या कांद्याला जर 40% शुल्क माफ केलं तर मग नाशिक महाराष्ट्राचा का नाही? किंवा हे केंद्र सरकारच बरखास्त झालं पाहिजे आणि लोकांनी याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे. आपले शेतकरी गपचूप सहन करतात, त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे.
आपण एक शेतकरी म्हणून काय भावना आपली, आपण इथे कांदे घेऊन आलात का आता आणि काय भावना आपली?
आता मागे केंद्र सरकारने गुजरातला जे दिलं होतं निर्यात शुल्काच्या बाबतीमध्ये, ते आता बँगलोरमध्ये पण चालू करताय. तर हे महाराष्ट्रावर अन्याय, महाराष्ट्रावर जो अन्याय होऊ राहिला हा का होऊ राहिला असं आम्हाला ते प्रश्न विचारायचा त्यांना.
तुमचं काय मागणं, काय मागणी यामध्ये?
आमचं काही नाही, निर्यात बंदी उठली पाहिजे आणि कांद्याला चांगला भाव भेटला पाहिजे. ही शेतकऱ्यांची मागणी.
कांद्याला चांगला भाव भेटला पाहिजे, निर्यात शुल्क बंदी महाराष्ट्राची देखील उठली पाहिजे असे शेतकरी म्हणतात. काका आपल्याबरोबर आहेत, आपण इथे कांदे आणले का, काय सांगाल याविषयी?
याविषयी मी ते कांदे आणलेले आहेत, पण चांगला भाव भेटला पाहिजे आमच्या महाराष्ट्राच्या कांद्याला, एवढंच माझं म्हणणं आहे भाऊ. बाहेरचा कांदा आपल्याकडे म्हणजे येता कामा नाही, आपला आहे ना महाराष्ट्राचा, तर आपणच विकला गेला पाहिजे.
नाही, आपणच महाराष्ट्राचा कांदा विकतो, त्यांच्या कांद्याला भाव भेटला पाहिजे असं ह्या शेतकरी काकांची मागणी आहे.
चांगले चांगले जरा. हो.
नाशिकचे हे शेतकरी सरकारवर नाराज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या कांद्याला देखील जी निर्यात शुल्क आपण लावलेली ती देखील उठवली गेली पाहिजे, तेव्हा महाराष्ट्राच्या कांद्याला देखील सारखाच भाव मिळेल. कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.